देखिए, कल shivsena पक्ष प्रमुख uddhav thackeray जी ने जनता न्यायालय का आयोजन किया था. काल uddhav thackeray माननीय shivsena पक्ष प्रमुख यांनी जनता न्यायालयाचं आयोजन केलं आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला देशभरातून. लवाद ट्रायब्युनल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सर्वोच्च न्यायालयाचे आदेश कसे पायदळी तुडवले, त्यांनी कशी मनमानी केली निर्णय देताना शिवसेनेच्या बाबतीत, याचे प्रत्यक्ष पुरावे हे काल समोर आणले. आणि त्यानंतर मी पाहिलं की <clears throat> राहुल नार्वेकरांनी, विधानसभा अध्यक्षांनी, घटनापीठावर बसलेल्या व्यक्तीने एक राजकीय पत्रकार परिषद घेतली. राजकीय, ती हास्यास्पद होती. त्यांचं परत तेच तुणतुणं होतं, हे का नाही दिलं, ते का नाही दिलं. अहो, तुम्हाला सगळं दाखवलंय ना स्क्रीनवर, काल पाहिलं ना, प्रत्येक गोष्ट तुमच्या समोर आहे. सर्वोच्च न्यायालयात इलेक्शन कमिशन समोर आहे. घटना कुठे आहे, काय एकोणीसशे नव्याण्णवचीच घटना इलेक्शन कमिशनला आहे. त्यांना मला सांगायचं, आपण वकील आहात, देवेंद्र फडणवीस सुद्धा वकील आहेत, दोन वकिलांनी एकत्र बसावं आणि एकदा काहीतरी ठरवावं. बघा, लग्न एकदा होतं, प्रत्येक अॅनिव्हर्सरी लग्नाची जी असते त्याला सर्टिफिकेट दाखवावं लागत नाही की आमचं या या तारखेला लग्न झालंय म्हणून आम्ही अॅनिव्हर्सरी करतो आहे, बरं का. होतच असतं, तीस वर्ष, पस्तीस वर्ष, चाळीस वर्ष लोक अॅनिव्हर्सरी साजरी करत असतात. घटना एकदा दिलेली असते, घटना जी असते पक्षाची ती एकदा पूर्ण घटना दिल्यावर ती आहे, मग त्याच्यामध्ये जे बदल होत असतात, जे अमेंडमेंट्स होत असतात, ते आपण वेळोवेळी कळवत असतो. आणि ते शिवसेनेनं वेळोवेळी झालेले बदल घटनेमध्ये केलेले ठराव हे कसे कळवले आणि त्या संदर्भात कशा पोचपावत्या आहेत मिळाल्याच्या निवडणूक आयोगाच्या, ते काल पुराव्यासह दाखवलं ना. काल आपण नीट पाहिलं असेल लवादाने म्हणजे मिस्टर नार्वेकर यांनी, ते त्यांना लक्षात यायला पाहिजे, वकील आहेत ते. आता आम्हाला हे नका तर मी सांगायला लावू की तुमची डिग्री तपासावी का वकिलाची तुमची किंवा फडणवीसांची. साध्या वकिलाला सुद्धा जे कळतं ते तुम्हाला कळलं पाहिजे. तर काल तुम्ही जनता न्यायालयात जे काय आम्ही पुरावे दाखवत होतो ते का बिनकाचेचा गॉगल लावून पाहत होतात का? आ काय करत होता तुम्ही? भक्कम पुरावे का समोर आणले? तुम्ही कसे खोटं बोललाय, तुम्ही कसं खोटारडेपणाला निकाल दिलाय.
निकाल दबावाखाली दिला असेल किंवा तुमची मती भ्रष्ट झाली असेल, गुंग झाली असेल, त्याच्याशी आम्हाला काही म्हणायचं नाही. या जनतेच्या न्यायालयाला समोर या आणि हा निकाल जनतेसमोर येऊन सांगा तुम्ही दिलेला. हे काल त्यांना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी दिलेलं आव्हान त्यांनी स्वीकारायला हवं, eknath shinde स्वीकारायला हवं, अमित शहाने स्वीकारायला हवं, राहुल नार्वेकरांनी स्वीकारायला हवं. जर तुमच्यामध्ये इतकी मोठी हिंमत असेल, हे आव्हान स्वीकारा, जनतेसमोर या आणि हा जो निकाल आहे शिवसेनेच्या बाबतीत तुम्ही दिलेला तो छाती ठोकपणे सांगा, मग आम्ही पाहू. वा, वा, काल वाचून दाखवलेले आहे, आपण पाहिलं असेल. काल काल जनता न्यायालयाच्या त्या व्यासपीठावर दोन हजार तेरा दोन हजार अठरा त्या स्क्रीनवर संपूर्ण ते पत्र येत होती. आपण सगळ्यांनी ते पत्र पाहिलेले आहेत, त्या पत्रातला मसुदा पाहिलेला आहे. मी म्हटलं ना, ते बिनभोकाचा गॉगल लावून बसले होते काल वाचायला, कळलं का? त्याच्यामुळे त्यांना ते वाचता आलं नसेल. राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष आहेत, अजून ते त्या भूमिकेत शिरलेले नाहीत, एवढंच मी सांगेन. अजूनही ते रोज पक्षांतर करणारा कार्यकर्ता याच भूमिकेत आहे, म्हणून त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. दसरा मेळावा हा सुद्धा जनता न्यायालयच असतो आणि आपण सुद्धा त्या मेळाव्याला अनेकदा हजर राहिलेला आहे. राहुल नार्वेकर, मी तुम्हाला कालही सांगितलेलं आहे, जनतेसमोर या, निवडणुका होऊ द्या, तुमची सत्ता जाईल, तुम्हाला जनता रस्त्यावर फिरणं मुश्किल करेल. साडे अकरा कोटी महाराष्ट्रीयन जनतेचा पाठी तुम्ही खंजीर खुपसलाय अशा निकालाने. shivsena ही महाराष्ट्राच्या अस्मितेचं एक प्रतीक आहे, स्वाभिमान आहे महाराष्ट्राचा. तुम्ही तो स्वाभिमानच महाराष्ट्राचा पायदळी तोडवला. तुम्ही कसले मराठी माणूस, बकवास आहात तुम्ही. ते सुद्धा कमळाच्या चिन्हावर असं मी ऐकतो आहे. मुळात ही shivsena नाहीच आहे, मुळात ही shivsena नाहीच आहे, बरं का. हा ओढून ताणून केलेला प्रकार आहे. ही shivsena कशी असू शकेल? shivsena इथे आहे, आम्ही तेवीस जागा लढतोय, ज्या आधी सुद्धा लढत होतो, आताही लढू, बरं का. ही आमची shivsena आहे, ही खरी shivsena आहे. हे आताची shivsena ही पाकिटमारी आहे, बरं का. त्याला पाकिटमारी म्हणतात. दुसऱ्याचं पाकिट मारायचं आणि आपल्या खिशात ठेवायचं, तशी shivsena फार काळ टिकणार नाही. मुंबईतल्या जागा ज्या आहेत शिंदे गटाच्या, या मुंबईतले भांडवलदार ठरवतील कोणी लढायच्या. मुंबईतले भांडवलदार आणि उद्योगपती ठरवणार, गुजरातचे गुजरातचे उद्योगपती ठरवतील मुंबईत कोणी लढायचं आहे लोकसभा शिंदे गटाकडून. हे तुम्ही लिहून घ्या. देखिए, कल जनता की अदालत हमने मुंबई में आयोजित की थी, आपने देखा होगा.
देश के मीडिया के सामने छाती ठोक कर हमने ये दिखाया कि किस प्रकार का निर्णय गलत तरीके से, भ्रष्ट तरीके से दिया है shivsena के बारे में. विधानसभा के अध्यक्ष जिसे ट्रिब्यूनल का दर्जा दिया था सर्वोच्च न्यायालय ने, उस ट्रिब्यूनल ने जो निर्णय दिया है वो कितना गलत था, दबाव में था, भ्रष्ट था. पूरे एविडेंस जो चाहिए थे, चाहे दो हज़ार तेरह दो हज़ार अठारह जो हमारी प्रतिनिधि सभा राष्ट्रीय कार्यकारिणी में जो निर्णय हुए थे माननीय uddhav thackeray जी को पक्ष प्रमुख करने का, उनको सर्वाधिकार देने का, सभी डॉक्यूमेंट जो हमने इलेक्शन कमीशन को सबमिट किए हैं और इलेक्शन कमीशन से हमें वहां की रिसीट मिली है कि आपके कागजात मिले हैं, हमने सब कुछ दिखाया कल स्क्रीन पे. फिर भी विधानसभा के अध्यक्ष नार्वेकर बोलते हैं ये गलत है, झूठे कहीं के, ये लोग देश चलाएंगे, ये लोग महाराष्ट्र चलाएंगे, सत्ता जाने दो उनकी, लोग उनके रास्ते पर फिरना मुश्किल करेंगे. आप देखिए ये कौन से वकील है, ये दो कौड़ी के वकील है, ये उनकी डिग्री चेक करनी चाहिए. नहीं, नहीं, ये लोग कहते हैं कि हमने हमारा जो पार्टी का <clears throat> जो कॉन्स्टिट्यूशन है वो दिया नहीं. वो बोलते हैं सिर्फ नाइनटीन नाइनटी नाइन में दिया है, उन्नीस सौ नाइनटीन नाइनटी नाइन में दिया है. ये गलत है. हमने बार बार जो अमेंडमेंट्स किए हैं हमारे संविधान में, हमारे कॉन्स्टिट्यूशन में, वो सब कुछ दिया है, उनके एविडेंस हमने कल दिखाए दिखाए हैं. एक बार जब शादी होती है तो मैरिज सर्टिफिकेट आता है. हर एनिवर्सरी को सर्टिफिकेट लेके हम घूमते नहीं है ना. शादी हो गई हमारी तो मैरिज सर्टिफिकेट हमारे पास है, हमने जमा किया है सरकार में कानूनन, और एनिवर्सरी होती रहती है. तो जब भी हमारी कार्यकारिणी होती है तो कार्यकारिणी में छोटे मोटे जो चेंजेस होते हैं, हमारे बदलाव होते हैं, वो हम इलेक्शन कमीशन को बता देते हैं. हर बार हमारी पूरी कॉन्स्टिट्यूशन देने की जरूरत नहीं पड़ती है. अगर वकीलों को समझता नहीं है नार्वेकर जी को, तो उनको वकील किसने बनाया है? बाप रे, राम को प्रवेश कर लिया क्या पार्टी में? राम आपके पार्टी में प्रवेश कर लिया है तो राम को आप फैजाबाद से चुनाव भी लड़ाना चाहते हैं. एक बार देख लीजिए क्या है. ये भारतीय जनता पार्टी के जो लोग हैं, राम के नाम पर आप कोई इशू उनके पास नहीं है, ना महंगाई ना बेरोजगारी, कुछ नहीं है. लेकिन मैं आपको बताता हूं, कुछ भी कर लो, इस बार आपका राम नाम सत्य होने वाला है.